आरतीचं ताट ना.
हॅलो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एक आपल्या navin व्लॉगमध्ये. तर आमच्या शेजारी वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, तर त्यांचे काही दिंडी वगैरे असं होतं, तर ते मी गेलेले होते. आणि सोबतच तुम्हाला आज घरातील काही काही सामान आणून shift केलेलं आहे, तर आज तुम्हाला तेही दाखवणार आहे. चला तर मग.
आरतीचं ताट ना पालखीच्या मागे घ्यायचं.
पालखीचं दर्शन वगैरे घेऊन मी आत्ताच आले, तर चहा वगैरे पिलो. अंशूची आजी ते पाहण्यासाठी गेलेत, म्हणजे संध्याकाळी आणखी कार्यक्रम आहे आणि उद्या आहे त्यांचा वास्तुशांतीचा कार्यक्रम. तर चला मग आता तुम्हाला दाखवते की कुठपर्यंत आलं आहे काम वगैरे. तर आज सकाळीच टाईलवाले आले होते, तर त्यांनी हे बाहेरचे सर्व टाईल लावलेले आहेत आणि थोडीशी साईडमध्ये बाकी आहे, तर ते उद्या किंवा परवा येऊन कंप्लीट करणार आहेत. तर हे ग्रिल वगैरे इथलं राहिलेलं आहे जिन्याचं. बाकी तर घरामध्ये सामान वगैरे आणलेलं आहे. तर लग्नामध्ये जे दिलेलं होतं ते 2 वर्ष झालं आमच्या ताईच्याच घरी होतं. तर आता आपलं आपलं घर झाले, तर सामान वगैरे आणून ठेवावं म्हटलं, तर मिस्टर सर्व सामान वगैरे ठेवून गेलेले आहेत मुंबईला. तर चला तुम्हाला मी आता दाखवते. तर हा सोफा तर हा सोफा मी खूप म्हणजे मला पहिल्या पहिल्या आधी दुकानामध्ये गेल्या गेल्या मला हा सोफा आवडलेला होता, तर मी हाच घेतला आणि तो ह्या घरामध्ये छान सूटही होतो आहे, म्हणजे कलर कॉम्बिनेशन वगैरे छान दिसतोय. तर हा तर मला खूप फारच आवडलेला होता. आणि हा डायनिंग टेबल, ह्या डायनिंग टेबल काय माझ्या चॉईसचा नाही आहे, म्हणजे मला स्टील म्हणजे पाहिजे होता, पण काय नेमकं काय झालं त्यावेळेस की फक्त तिथं म्हणजे दुकानामध्ये ठेवलेलं होतं ते जे टेबल आहे तेच, त्यामुळे त्याच्या जी चेअर आहेत ती मी पाहिल्याच नव्हत्या, त्यामुळे ती जाऊ दे म्हटलं. आता त्याला कवर वगैरे मागवलं आहे मी, ते आल्यानंतर दाखवते, म्हणजे कवरनं ते सगळं कव्हरच होऊन जाईल. तर हे बाकीच्या टाईल वगैरे राहिलेल्या आहेत बाहेर लावण्यासाठी. वरचं म्हणजे जे वरचे POP वगैरे आहे ती सर्व झालेली आहे. आणि हा पहा तुम्ही फायनल लुक कसा दिसतोय सोफा आणि डायनिंग टेबल. हा कवर आल्यानंतर मी तुम्हाला एकदा दाखवीनच. तर बाकीचं जे सामान होतं म्हणजे लग्नामध्ये दिलेले भांडी वगैरे, तर ते सर्व जे होते ते अर्धे मुंबईला घेऊन गेलेले आहेत. म्हणजे आमचं अर्ध्यातलं अर्धं सामान तर ते मुंबईमध्येच आहे, कारण म्हणजे आम्ही अगोदर तिथंच राहत होतो त्यांना जॉब असल्यामुळे. आणि आता कसं आता घर झाले म्हटल्यानंतर मग काही सामान इथं शिफ्ट केलं. तर हे वरती बॉक्स वगैरे सर्व ठेवलेलं आहे. आणि ते छोटंसं देवघर, मुंबईमध्ये पण देवघर आहे. मुंबईमध्ये म्हटलं तर कपाट, dressing table, fridge, washing machine, teapoy, परत बेड, अशा म्हणजे भरपूर अशा गोष्टी तिथंही आहेत. तर हे किचन, तर किचनमध्ये जी शेगडी आहे तर ती लिकेज झाली होती, त्यामुळे ही सिंगल शेगडी यूज करतो आहे. तर बाकीचा मागचा एरिया म्हणजे मागे पण काही सामान वगैरे ठेवलेलं आहे. तर चला तर मग आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.